रोज पृथ्वी तलावर हजारो जीव जन्माला येतात आणि निघूनही जातात. मात्र त्यातील काही जीव आपल्या कृतिशील योगदानानं समाजामध्ये नवा अध्याय लिहितात. अशा प्रतिभाशील आणि तत्वनिष्ठ व्यक्तींना समाजही प्रेरणास्थानी ठेवतो. शिवाय निसर्ग आणि ईश्वराचीही त्यावर कृपा होते. अशा प्रतिभासंपन्न व्यक्तींपैकी एक म्हणजेच चिकनीस गुरुजी. विद्यार्थीप्रिय, समाजप्रिय आणि कुटुंबप्रिय असलेल्या चिकनीस गुरुजींनी नुकतीच वयाची शंभरी पूर्ण केली आहे. एकशे एकाव्या वर्षात पदार्पण केलेल्या कोल्हापुरातील चिकनीस गुरुजींचा प्रेरणादायी प्रवास पाहूया बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून.
आपण सगळेच आयुष्य व्यतीत करतो, पण काही व्यक्ती समाजासाठी जगतात, समाज घडवतात. अशा गुरूंपैकी एक म्हणजे चिकनीस गुरुजी. गणपतराव नारायणराव चिकनीस यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे चोवीसला झाला. मूळचे गगनबावडा तालुक्यातील असलेल्या चिकनीस सरांनी दहावीपर्यंतचं शिक्षण प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये पूर्ण केलं आणि ठरवूनच शिक्षकाची नोकरी स्वीकारली. सुरुवातीला गगनबावड्याच्या परशुराम विद्या मंदिरात आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न साली ते विद्यापीठ हायस्कूलला गणित विषयाचे शिक्षक म्हणून रुजू झाले. विद्यार्थ्यांना शिकवण्याची प्रचंड आवड, त्यासाठीचा व्यासंग आणि अवांतर वाचन यामुळे चिकनीस गुरुजी प्रचंड लोकप्रिय बनले होते. विद्यापीठ हायस्कूलच्या बत्तीस वर्षाच्या सेवेच्या काळात डॉक्टर सतीश पत्की, डॉक्टर गुणे यांच्यासारखे शेकडो नामवंत विद्यार्थी चिकनीस गुरुजींनी घडवले. एकीकडं समाजाची पिढी ज्ञानसंपन्न आणि संस्कारक्षम बनवतानाच कुटुंबाचंही उत्तम व्यवस्थापन चिकनीस सरांनी केलं. प्रशांत हा त्यांचा मुलगा महावितरणमध्ये इंजिनियर, तर धाकटा अविनाश हा शिरोली एम I D सीमधील प्रसिद्ध उद्योजक बनला. तर मुलींपैकी सुलभा या एल आय सी ऑफिसर तर वंदना या प्राध्यापिका बनल्या. तीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी साली चिकनीस सर निवृत्त झाले. मात्र त्यानंतरही त्यांनी आपला दिनक्रम सोडला नाही. नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि संतुलित आहार आणि प्रचंड मोठा मित्र परिवार यामुळं आयुष्याची शंभर वर्ष हसत खेळत पूर्ण केल्याचं चिकनीस सर सांगतात. आयुष्यामध्ये आर्थिक सुबत्ता आणि मित्रपरिवार असेल, दिनक्रम नियमित असेल तरच ते आयुष्य सार्थकी लागतं असं मत चिकनीस सर व्यक्त करतात.
तेव्हा माझं महत्त्वाचं अतिशय आहे की माणसानं वयोवृद्ध असल्यावर पैसा पाहिजे, बँक बॅलन्स मजबूत पाहिजे, नाहीतर फार त्रास.
बरोबर. त्रास.
आत्ता लोकांना कळत नाही, बँक बॅलन्स नसेल ते एक साधन आणि मित्र चांगले पाहिजेत.
खरं आहे, खरं आहे.
या दोन गोष्टी जर असतील तर वयोवृद्धपणा आनंदात जातो.
निवृत्त झाल्यानंतर अनेक ज्येष्ठांची कुटुंबामध्ये अवहेलना होते, दुर्लक्ष केलं जातं. हे टाळण्यासाठी ज्येष्ठांनी आपल्या मुलांना आणि सुनांना अधिकार आणि स्वातंत्र्य दिलं पाहिजे. निवृत्तीनंतरही आपली मतं त्यांच्यावर लादणं टाळलं पाहिजे, तरच निवृत्तीनंतरचं आयुष्य आनंदात जातं, असा मंत्रही गुरुजी देतात.
रिटायर झाले काय झाले तरी ते आपला हक्क सोडायला आम्ही तयार नसतो. सगळी सूत्र घराची आपल्याकडे पाहिजेत असं म्हणतो, पण ते बरोबर त्यांना मतं आहेत हे, आणि नवीन मताप्रमाणे ते वागले तर तुमचं काय जातं आहे? माझ्याच मताप्रमाणे वागायला पाहिजे असं कसं आहे? त्या घरात जरा स्वातंत्र्य पाहिजे तर तुमची किंमत राहील. अतिशय महत्त्वाचं आहे हे या वयात कळत नाही.
शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त लिशा हॉटेल युनिक पार्कमधील त्यांच्या घरी बुधवारपासून त्यांच्या शेकडो शिष्यांची आणि मित्रपरिवारांची अक्षरशः रांग लागली आहे. त्यापैकी अनेक शिष्य ऐंशी ब्याऐंशी वर्षाचेही आहेत. त्या सर्वांची नावं आणि त्यांच्या शालेय जीवनातील आठवणी चिकनीस गुरुजी आवर्जून सांगतात, हे विशेष. एकूणच आनंदी राहा, वेळीच आपला अधिकार सोडा, जीवनामध्ये नियमितता ठेवा, शक्यतो कुणालाही दुखवू नका आणि प्रचंड मित्रपरिवार जोडा, असा संदेश देत चिकनीस गुरुजी कृतज्ञ मी कृतार्थ मी या भावनेनं आपलं आयुष्य आनंदानं व्यतीत करत समाजासाठी आजही प्रेरणास्थान बनले आहेत, यात शंका नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह ताज मुलाणी.